छोटम शेठच्या जाचाला कंटाळून भाजप कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. कुर्डुस ग्रामपंचायतमध्ये उरली सुरली शेकाप आता संपुष्टात येण्याच्या मार्गावर. ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश. अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील कुर्डुस ग्रामपंचायतमधील भारतीय जनता पक्षाचे सदस्य प्रथमेश पाटील तसेच शेतकरी कामगार पक्षाचे सदस्य समिता संदीप सुतार आणि नवतरुण मित्रमंडळ मुंबई नवखार आणि ग्रामस्थ नवखार यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी तसेच शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाबाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. यावेळी मानसीताई दळवी, आदिती दळवी आणि संपर्क नेत्या संजीवनीताई नाईक, तुषार शेरमकर आदी उपस्थित होते. यावेळी गावातील स्मशानभूमी जागेचा प्रश्न आणि गावाच्या विकासाकडे शेकाप आणि भाजपकडून दुर्लक्ष करण्यात आले. भाजपचे छोटम शेठ आणि शेकापचे जयंत पाटील यांच्या जाचाला कंटाळून आम्ही दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करत असल्याचं भारतीय जनता पक्षाचे सदस्य प्रथमेश पाटील, तुषार शेरमकर तसेच नवखार मुंबई मंडळाचे प्रवीण ठाकूर यांनी यावेळी बोलताना सांगितले. Kiran Bandhankar, first news Marathi, Pen, Raigad.
आज कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विकास कामांवर प्रेरित होऊन आज पूर्ण जिल्हा परिषद म्हणजे कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुर्डुस ग्रामपंचायत हद्दीतील नवखार आणि बिडवागले सामरी या ग्रामस्थांनी जो महेंद्र दळवी यांच्यावर विश्वास ठेवून जो पक्षप्रवेश केला, त्या पक्षप्रवेशाला कुठल्याही प्रकारचा तडा न जाता जी जी त्यांची काही कामं असतील, मग तो स्मशानभूमीचा प्रश्न असू द्या किंवा आणखी कुठलीही कामं असतील, ते आमदार महेंद्र शेठ दळवी हे पूर्णपणे करतील असं आश्वासन नाही तर हे आम्ही या गणपतींच्या अगोदर पण त्यांचा जो रस्त्याचा प्रश्न आहे स्मशानभूमीचा, 500 का 600 मीटरचा रस्ता आहे, तो सुद्धा गणपतीच्या अगोदर सोडला जाईल. परंतु मला सांगणं एवढंच आहे की आज भारतीय जनता पार्टीचे सदस्य सोन्या पाटील म्हणून तिथला की तिथे त्यांनी कुर्डुस ग्रामपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टी रुजवली आणि त्या कार्यकर्त्यांनी आज प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला. पण आज भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही नवीन आलेले नेते मंडळी आहेत किंवा स्वतः ते स्वतःला नेते मंडळी म्हणून समजतात, अशा लोकांनी त्या भारतीय जनता पार्टीमध्ये मनमानी पद्धत वापरून अशा चांगल्या कार्यकर्त्यांना कुठेतरी आजचा निर्णय घ्यावं लागलं. कारण असं सोन्यासारखा ग्रामपंचायत सदस्य म्हणजे कित्येक वर्ष त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सत्ता नसताना सुद्धा प्रामाणिकपणे काम केला, पण काल येऊन जे कोण छोटम वगैरे अशी मंडळी असतील आणि त्या पक्षामध्ये जे हे करत असतील, ते हेवे दावे करून जर त्या कार्यकर्त्यांना दुर्लक्षित करीत असतील तर असे कार्यकर्ते बाकीच्या पक्षात जाऊ नये म्हणून युतीचा धर्म पाळावा म्हणून आम्ही त्या दुसरीकडे कुठे जर जात असतील तिकडे जाऊ नये म्हणून त्यांना आम्ही आज आमंत्रित केले आणि त्याही सर्व म्हणजे काही जी कुठल्याही प्रकारची आट न ठेवता त्याही पक्षामध्ये प्रवेश केला. शेतकरी कामगार पक्षाचे ग्रामपंचायत सदस्य संदीप सुतार म्हणून त्यांनी सुद्धा आज शेतकरी कामगार पक्षाच्या मनमानी कारभाराला कंटाळून की जे आज त्यांच्या पक्षामध्ये जी परिस्थिती चालू आहे त्या परिस्थितीला त्यामुळे कार्यकर्त्यांचे कुठल्याही प्रकारचं लक्ष राहिलेलं नाही आणि त्यामुळे असे कार्यकर्ते अनेक कार्यकर्ते आमच्या संपर्कामध्ये आहेत आणि लवकरच गेल्या गणपतीमध्ये एक मोठा कार्यक्रम कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये होईल आणि त्या विभागामध्ये जे उरले सुरली शेतकरी कामगार पक्षाची ताकद आहे ते आमदार महेंद्र शेठ दलवी यांना निवडून आणण्यासाठी कामी येईल आणि लवकरात लवकर त्यांचा मोठा प्रवेश केला जाईल. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असू द्या किंवा शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते असू द्या, यापुढे महेंद्र शेठ दलवी हे 50,000च्या फरकाने निवडून येण्यासाठी अनेक प्रकारचे लोक महेंद्र शेठ दलवी यांच्या जॉईन होत आहेत.
आज या ठिकाणी एक भव्य दिव्य असा पक्ष सोहळा, या पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि या सोहळ्याचे मानकरी होते नवखार गावचे ग्रामस्थ, मुंबई मित्रमंडळ, नवतरुण मित्रमंडळ नवखार हे आणि तिथले सर्व ग्रामस्थ. खरं सांगायचं तर आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली आणि जिव्हाळ्याचा प्रश्न या ग्रामस्थांचा हा होता की स्मशानभूमी, आणि स्मशानभूमीला आमच्याच पक्षामधील कार्यकर्ता म्हणजे पिंगळे, चंद्रकांत पिंगळे याचा विरोध होता. पण एकंदरीत शिवसेनेची कार्यपद्धती आणि पद्धत पाहताना जर एकामुळे सगळ्यांना उपद्रव होत असेल तर त्यांची त्वरित आमदार साहेबांनी पक्षातून हकालपट्टी केलेली आहे आणि एकतर्फे त्या ग्रामस्थांना हा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. उर्वरित राहता राहिला प्रश्न जागेचा, तोही आमदार साहेबांनी सांगितलं मी सर्व ताकदीनिशी म्हणजे आर्थिक काही जी काही ताकद असेल ती ताकद लावून त्यांना त्यांच्यासाठी ती जागा उपलब्ध करून देणार असा या ठिकाणी शब्द दिलेला आहे आमदार साहेबांनी आणि तो नक्कीच पूर्ण करतील अशी मला खात्री आहे.
आजचा पक्षप्रवेश खऱ्या अर्थाने दिशादर्शक प्रवेश म्हणजे याला, कारण ह्याच्या आधी कुर्डुस ग्रामपंचायत ही किंवा कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघ हा शेका पक्षाचा बालेकिल्ला म्हणून संबोधला जात होता. परंतु 21 ऑगस्ट 2022ला माझा ह्याच मंदिरामध्ये प्रवेश झाला आणि त्यावेळेला भाईंच्या माध्यमातून, ताईंच्या आणि महेंद्र शेठ यांच्या त्यांना मी बोललो होतो की पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच लोकांची अशी मानसिकता झालेली आहे, ह्यांच्या मनमानी कारभाराला लोक कंटाळले आहेत माझ्यासारखे कार्यकर्ते, तर पुढे आपला पक्षाचा बालेकिल्ला म्हणून हा संबोधण्यात येईल. आणि आजचा जो प्रवेश आहे नवखारी ग्रामस्थ नवतरुण मंडळ मुंबई आमचे सदस्य सहकारी प्रथमेश पाटील, सोन्या, संदीप सुतारभाई ह्या सगळ्यांनी असं हे दाखवून दिले. आता दिशादर्शक आहे की पुढची ग्रामपंचायत चित्र काय असेल किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि आमदारकीला काय चित्र होणार आहे, हा दिशादर्शक एक प्रवेश ठरला जाईल.
कारण म्हणजे असं आहे की जे आम्ही विकास कामासाठी धावत होतो त्या नेत्यांनी भाजपच्या आमच्यावर लक्ष दिलं नाही आणि मूळ म्हणजे यांचे सगळं मनमानी कारभार चालू होता, त्याच्यामुळं आम्हाला आवडलं नाही. त्यामुळं आम्ही महेंद्र शेठच्या विश्वासावर आणि कार्यप्रणालीवर ठेवून आम्ही प्रवेश केलेला आहे.
मत काय?
अनेकांनी विश्वास दिले गेले 15 वर्ष आम्हाला विश्वासातच गेले, पण विश्वासाला आज उद्या असे प्रत्येक प्रश्न पडत गेले. पण महेंद्र शेठ यांच्याकडे वारंवार लोक जात गेली की लोकांना वाटलं की हा विश्वास आपला एक भक्कम पाया आहे. त्यासाठी लोकांनी अनेक प्रयत्न केले, पण महेंद्र शेठकडे आम्ही गेल्यानंतर आम्हाला कधी नकार नाही मिळाला, नेहमी होकार मिळाला. याच विश्वासावर ठेवून आज आम्ही पक्षप्रवेश घेतलेला आहे.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.